नमस्कार मंडळी, स्वागत करते तुमचं माझ्या मराठी रेसिपी चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन स्वयंपाकातील एकदम झणझणीत कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी. चला आता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी चणा डाळ 4 ते 5 तास भिजत घातली होती. इथे तुम्ही बघू शकता डाळ अगदी व्यवस्थित भिजली गेली आहे. आता ही डाळ आपल्याला पाणी न घालता थोडी थोडी करून मिक्सरला वाटून घ्यायची आहे. कोथिंबीर वडीसाठी डाळ दळताना इथे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. डाळ अगदी व्यवस्थित अगोदर निथळून घ्या आणि मग दळायला घ्या. त्यानंतर यामध्ये 5-6 हिरव्या मिरच्या, 7-8 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि अर्धा चमचा जिरं घालून आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता इथे मी डाळ ही मिक्सरला दळून घेतली आहे. आता बाकीची डाळसुद्धा मी थोडी थोडी करून दळून घेते. त्यानंतर वाटलेल्या डाळीमध्ये मी इथे पाऊण वाटी तांदळाचं पीठ घालते आहे. तांदळाच्या पिठामुळे आपली वडी खूप कुरकुरीत होईल. तांदळाचं पीठ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठ देखील वापरू शकतात. आता इथे मी कोथिंबीर टाकून घेते आहे. इथे मी 3 वाटी कोथिंबीर बारीक कापून आणि स्वच्छ धुवून घेतली होती. तर 1 वाटी डाळीला मी 3 वाट्या कोथिंबीर हे प्रमाण वापरलं आहे. जर तुम्हाला अजून जास्त कोथिंबीर टाकायची असेल तर तुम्ही आवडीप्रमाणे टाकू शकतात. आता आपण यामध्ये काही मसाले घालून घेणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम इथे मी चवीनुसार मीठ घालून घेते आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर टाकून घ्यायची आहे. अर्धा चमचा घरगुती लाल तिखट घालून घ्यायचं आहे. हिंग घालायचा आहे थोडासा. त्यानंतर याच्यामध्ये मी थोडासा चिमूटभर सोडा घातला आहे आणि अर्धा लिंबाचा रस यामध्ये आपण आता वरून घालून घेणार आहोत. लिंबाच्या रसामुळे वडीला छान टेस्ट येते. जर तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही आमचूर पावडर देखील वापरू शकतात. आता हे सर्व साहित्य आपण एकजीव करायचं आहे. चहासोबत ह्या वड्या गरमागरम अतिशय छान लागतात. शिवाय ताटाला साईडला लावण्यासाठी देखील तुम्ही ह्या वड्या करू शकतात. तर तुम्ही इथे बघू शकता माझं वडींसाठीचं पीठ तयार झालेलं आहे. आता या पिठाचे आपल्याला घट्ट असे लांबट आकाराचे उंडे बनवून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या वड्या ह्या सहज कापता येतील. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही या प्रकारे उंडे बनवून घ्या. या पिठाचे साधारणपणे मी 3 असे उंडे बनवून घेतले आहेत. पाणी इथे मी अगोदरच उकळायला ठेवलं होतं. आता हे पीठ एका चाळणीवर ठेवून साधारणपणे 20 मिनिट आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. 20 मिनिटांमध्ये पीठ अगदी व्यवस्थित शिजून होतं. आता हे आपल्याला संपूर्ण गार करायचं आहे आणि मगच वड्या कापायच्या आहेत.
इथे मी साधारणपणे गोल आकाराच्या अशा ह्या कोथिंबीर वड्या कापून घेते आहे. तर तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता किती सहजपणे आपल्या वडी ही कापली जाते आहे. तर अशा पद्धतीने मी ह्या संपूर्ण वड्या आता कापून घेते आहे. जर तुम्ही सुरीला पीठ चिटकत असेल तर तुम्ही थोडंसं सुरीला तेल लावू शकतात. तर संपूर्ण वड्या ह्या कापून घेतल्या आहेत. आता आपण ह्या तळायला घेऊयात. ह्या वड्या तळताना सुद्धा ना तेल मध्यम असं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एका वेळेस दोनच वड्या तळून घेते आहे, जास्त गर्दी नाही करायची आहे. वडी तेलात टाकल्यानंतर लगेचच त्याला उलट करायची नाही आहे, त्याला वडीला थोडंसं सेट होऊ द्यायचं आहे. मागची बाजू थोडीशी कडक झाली की त्यानंतरच आपण वडी ही उलटणार आहोत आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे झाऱ्याने असं वरून थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. आता मागची बाजू इथे व्यवस्थित थोडीशी क्रिस्पी झाल्यानंतर मी वडी पलटी केली होती. तर आता अशाच पद्धतीने मी छान सोनेरी रंगावर सर्व वड्या ह्या तळून घेते आहे. हे तुम्ही बघू शकता, अतिशय कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत ही आपली वडी बनवून तयार होते.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.